N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada शहरात अग्रवाल समाजातर्फे छत्रपती महाराज अग्रसेन जयंतीनिमित्त भव्य रॅलीचे आयोजन. कहाटूळ येथे अवैध दारू विक्री विरोधात महिलांची तक्रार, कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. shahada येथे जुगार अड्ड्यावर पोलिसांची धाड, वीस जणांवर गुन्हा दाखल. धुळे जिल्ह्यात साक्री येथे पाचशे बेचाळीस किलो गांजा जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात भूकंपाचे धक्के, ग्रामस्थ भयभीत. आता सविस्तर बातम्या. छत्रपती महाराज अग्रसेन यांच्या जयंतीनिमित्त shahada येथे अग्रवाल समाजाने तीन ऑक्टोबर रोजी उत्साहात भव्य रॅलीचे आयोजन केले. या रॅलीत शेकडो समाज बांधवांनी सहभाग घेतला. एक ऑक्टोबर रोजी धुळे येथील भजन सम्राट पवन शर्मा यांच्या सादरीकरणासह राणी सतीदादी मंगलपाठ आणि भजन संध्याचे आयोजन करण्यात आले होते. तीन ऑक्टोबरच्या दिवशी अग्रवाल समाजाचे अध्यक्ष राजेंद्र बटुलाल अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली विविध कार्यक्रम पार पडले. रॅलीमध्ये अग्रवाल समाजाचे अनेक मान्यवर आणि महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. Bureau report, N D T news. Shahada तालुक्यातील कहाटूळ येथे अवैध दारू विक्रीमुळे त्रस्त महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे शंभर टक्के दारूबंदीची मागणी केली आहे. महिलांनी तक्रारीत सांगितले की अवैध दारूमुळे गावातील युवक, प्रौढ आणि वयस्क व्यक्ती व्यसनाधीन होत आहेत. यामुळे महिलांना कुटुंबियांकडून शारीरिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. दारू पिणाऱ्या व्यक्तींकडून महिलांना मारहाण, पैशांसाठी त्रास आणि मजुरीचे पैसे हिसकावण्याचे प्रकार घडत आहेत. यामुळे महिलांचे संसार उद्ध्वस्त होत असून व्यसनाधीनतेमुळे आजार आणि मृत्यूचे प्रमाणही वाढत आहे. कहाटूळच्या महिलांनी जिल्हाधिकारी, पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे लेखी तक्रार दिली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी दोन दिवसात कारवाईचे आश्वासन दिले आहे. मात्र कारवाई न झाल्यास महिलांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
आम्ही काठूर गावथून येलेतच शहादाले गोत पोलीस स्टेशनमा तीस पस्तीस बाया आहेत तीस तठोई नंदुरबारले म्हणून कलेक्टर ऑफिसले गौत कलेक्टर मॅडमले भेटणू, मॅडमने सही दिदी. बट काय सांग ते काठोड गावले दारू बंद होईल आज सांगितलं.
आणि नाही तर होणार तर मग आम्ही आंदोलनाला बसणार आहेत.
कितला दिन कितला दिन में बंद कराना आश्वासन दिले?
दोन दिवस.
दोन दिवस सोमवारपर्यंत त्या अधिवेशनला बसणार आहेत आम्ही.
आणि जर बंद नाही करा तर मग त्या.
Bureau report, N D T news.
shahada शहरातील कुकडेल भागात बुधवारी रात्री पोलिसांनी जुगार अड्ड्यावर धाड टाकून वीस जणांना अटक केली. पोलिसांनी एकूण एक लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्यात एक्केचाळीस हजार दोनशे नव्वद रुपये रोख आणि तेरा मोबाईल फोन यांचा समावेश आहे. पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या नेतृत्वाखाली भवानी चौकात ही कारवाई करण्यात आली. सर्व अटक केलेले संशयित shahada येथील रहिवासी आहेत. Bureau report, N D T news. Dhule जिल्ह्यातील साक्री येथे पोलिसांनी मोठी कारवाई करत पाचशे बेचाळीस किलो गांजा जप्त केला आहे, ज्याची बाजारात अंदाजे किंमत एक कोटी रुपयाच्या वरती आहे. यापूर्वी shirpur येथेही अशाच प्रकारच्या मोठ्या कारवाईत गांजाची लागवड उद्ध्वस्त करण्यात आली होती. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून एका ट्रॅक्टरवर छापा मारला. या ट्रॅक्टरमध्ये अठरा प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये गांजा साठवलेला होता. ट्रॅक्टर चालक पोपट बागुल याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने हा गांजा मोहन देवचंद साबळे याच्या असल्याची कबुली दिली.
देश शिरवाडे या शिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गांजाची साठवण केलेली आहे अशी एक टीप आम्हाला मिळाली होती. त्या अनुषंगाने एल सी बीच्या टीमला आम्ही इथं रवाना केला असता त्याच्यामध्ये एक ट्रॅक्टर उभा होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला एकूण अठरा प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये एकूण पाचशे बेचाळीस किलो हा गांजा आपण त्याच्यामध्ये पकडलेला आहे. याची मार्केटची किंमत साधारणतः एक कोटी एकोणीस लाख रुपये आहे आणि सहा लाखाचा ट्रॅक्टर आहे. असा एक कोटी पंचवीस लाखांचा माल आपण आज जप्त केलेला आहे. याच्यामध्ये एक आरोपी आपण अटक केलेला आहे, त्याचं नाव आहे पोपट ओंकार बागुल. हा रायकोट तालुका साक्री येथील राहणार आहे आणि हा त्या शेतामध्येच काम करत होता. परंतु याच्यामध्ये मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे मोहन देवचंद साबळे, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री. हा फरार आहे. त्याच्या अटक करून त्याच्यामध्ये आपल्याला पुढील हा माल कुठून आला होता, कुठे चालला होता, कुठे कुठे साठवण करणार होती, याच्यामधले जे काही लिंक्स आहेत त्याचे आपण तपासामध्ये निष्पन्न करून त्याप्रमाणे कारवाई करणार आहोत. आपल्याकडे तुम्हाला कल्पना असेल की shirpur तालुका या भागामध्ये जिथे आदिवासी समाजाचं प्राबल्य आहे, जिथे मध्य प्रदेशची बॉर्डर आहे, तिथे आपल्याकडे वनशेतीवर गांजाची कल्टिवेशन होत असतं. त्याच अनुषंगाने आपण मागच्या आठवड्यात देखील जवळजवळ पाच एकरवर आपण याच्यामध्ये गांजाचं कल्टिवेशन आपण उद्ध्वस्त केलं आणि हा गांजाचा का-, कापणीचा काळ आहे, त्याच्यामुळे हा जास्त केसेस याच्यामध्ये आपल्याला होत आहेत. आणि जसं जसं इलेक्शन येईल त्याप्रमाणे आम्हाला जसं जसं टिप्स मिळत जातील, जशी इन्फॉर्मेशन मिळत जाईल त्याप्रमाणे आपण कारवाई मोठ्या प्रमाणात करू.
Bureau report, N D T news. Nandurbar जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात भूकंपाचे धक्के, ग्रामस्थ भयभीत.
नवापूर तालुक्यातील खोकसा आणि कळवण परिसरात शुक्रवारी रात्री दहा ते अकरा वाजेच्या दरम्यान दोन पॉईंट दोन रेक्टर स्केल तीव्रतेचे भूकंपाचे सौम्य धक्के बसले. Institute of seismological research Gandhinagar यांच्या नोंदणीनुसार मोठी कळवण येथे दहा वाजून अठरा मिनिटांनी भूकंप झाला. यामध्ये कोणतीही जीवितहानी व वित्तहानी झालेली नाही. मात्र मौजे दापूर आणि उचीमौली या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात आवाज ऐकू आल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. गेल्या दोन दिवसांपासून या परिसरात भूगर्भातून आवाज येत असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नागरिकांनी सुरक्षिततेच्या कारणास्तव उघड्यावर रात्र काढली. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना सुरक्षिततेसाठी वसतिगृह रिकामे करण्यात आले. भूकंपाच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय नेते आणि स्थानिक अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन ग्रामस्थांशी चर्चा केली आणि त्यांना धीर दिला. भूगर्भातील आवाजांचा तपास करण्यासाठी तज्ज्ञांची टीम सोमवारी या परिसराची पाहणी करणार आहे.
महिन्यापूर्वीपासून गावामध्ये भूकंपासारखे धक्के जाणवत आहे आणि काल रात्रीपासून साडेसहापासून जास्त मोठे धक्के जाणवू लागले, ब्लास्टसारखे, आणि जमीन पण हादरायची, घरे हादरली आणि आवाज पण याच्या पत्र्यांचा असा आवाज आला आहे. आणि लगेच मी प्रशासनाला कळवलं, विसरवाडी पोलीस स्टेशनला कळवलं आणि त्यांनी तहसील ऑफिसला कळवलं आणि आले रात्री उशिरापर्यंत, बारा पावणे बारापर्यंत आले तहसीलदार साहेब. त्यांनी लोकांचं मन समाधान केलं आहे, तरी पण प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे या गोष्टीकडे. उद्या उठून काही हादसा व्हायला नको म्हणून प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. कलेक्टर साहेबांना पण कळवावं आणि त्यांनी पण येऊन दख या गोष्टीची दखल घ्यावी. आणि लगेच आता ते नाशिकहून जे चेकिंगवाले साहेब येणार आहेत ते सोमवारी येणार आहेत सांगतात, तोपर्यंत का आम्ही वाट पाहत बसू का? काही एखादा हादसा होईल तोपर्यंत आम्ही वाट पाहत बसू गाव.
आणि सर्व नागरिकांना परत एकदा विनंती करतो की कोणीही आपण भीतीच्या वातावरणात राहू नये. नेहमी आपण सतत जे जसे ज्या राहतो तसं राहावं, एवढंच मी सांगू इच्छितो.
Bureau report, N D T news.